राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. मंडळी, सकाळपासून आहे ना भरपूर पाऊस चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये आहे ना भजे आठवणीनेच खाल्ले पाहिजे. आपण कांदा भजे खातो, बटाटे भजे खातो, पण तुम्हाला आज भाग्यश्री असे भजे दाखवणार आहे ना, तुम्ही उद्याची उद्या नक्की भजे बनवणार बरं का. आता बघू शकता हे आहेत घोसाळे. सकाळपासून शेतातून घोसाळे घेऊन आलेलो आहे, पण पाऊसच उघडत नव्हता. तर मग आता घरच्या घरी चुलीवर असा बारदाना बांधलाय, पाऊस नाही लागू म्हणून. आणि आता मस्त घोसाळ्याचे भजे बनवायचे आहेत आपल्याला, हो ना भाग्यश्री?
हो,
पण घोसाळ्याचे भजे जर तुम्ही एकदा बनवले ना, तुम्ही दररोज घोसाळ्याचे भजे बनवणार. आणि हो, आणि भाग्यश्रीला नक्की टिप्पणी करून सांगणार तुम्ही कमेंटमध्ये की ताई तुम्ही एकच नंबर आम्हाला घोसाळ्याचे भजे बनवून दाखवले.
खूप चवदार लागते त्याचं घोसाळ्याचे भजे. चूल उघड्यावरच होती आपली, त्याच्यामुळे आम्ही मस्त असं बारदानं बांधलंय वरून.
हो, थोडासा बारदाना बांधलाय. आणि पावसामध्ये ना भजे खाण्याची मजाच वेगळी असते बरं का, हो की नाही भाग्यश्री?
हो, आपण भरपूर घोसाळे घेतलेले इथं, बघू शकता. एकदम कमी साहित्यात बनवायचे इथं, तर त्यासाठी अजून काय साहित्य घेतले ते पण आपण पाहू. बेसन पीठ घेतलेलं आहे भाज्याला लागणारं, हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतलंय, सोडा घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे, जिरे सुद्धा टाकायचे आपल्याला आणि थोडीशी हळद पण टाकायची. आणि एवढे घोसाळे घेतलेले आहेत असे कवळे कवळे. आता हे घोसाळ्याचे असे देठ काढून घेऊ. खूप जणांना असे घोसाळे आवडत नाही, तर भाजी आवडत नाही घोसाळ्याची. आता याच्या चांगल्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत, थोड्याशा अशा जाड जाडच ठेवायच्या आहेत, जास्त पातळ नाही करायच्या. हे बघू शकता, पातळ केल्या तर करपून जातील. आपण घोसाळे अगोदरच दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत, आता धुवायची गरज नाही. आपण चूल अगोदरच पेटून घेतली. आता चुलीला जाळ चांगला लागलाय, वल्ल्यामुळे धुपतंय जरशी सरपण. आता आपण कढई ठेवून घेऊ आणि त्याच्यात तेल टाकून घेऊ, म्हणजे मग पीठ खलूपर्यंत आपलं तेल गरम होईल. तेल टाकून घेऊ. लोखंडाची कढई आहे, पटकन तेल गरम होऊन जातं. तर याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि मिरची चिरून घेतलेली टाकून घेऊ. हा ओवा घेतलेला आहे, ओवा पण टाकून घ्यायचा आहे. सोडा, जिरे, थोडीशी हळद, हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. सगळं मिक्स झालंय मीठ आणि ते आपण आता पीठ टाकून घेऊ. बेसन पीठ घेतलेलं, अगोदरच पाणी नाही टाकायचं, अगोदर सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकून घ्यायचं आपल्याला, नाहीतर पीठ पातळ होऊन जाईल. खूप भारी लागते बरं का खायला.
बघू शकता असं पीठ भिजून घ्यायचं आपल्याला भज्याचं, जास्त पातळ नाही करायचं, आपल्याला भजे सोडता आले पाहिजे असं असं ठेवायचंय. तेल गरम झालंय, आता मिरच्या तळून घेऊ भज्यासोबत खायला. मिरच्यांवर आपल्याला लगेच मीठ टाकून घ्यायचंय, गरम गरम असतानाच, म्हणजे चांगलं मीठ मुरतंय मिरच्यामध्ये. आपण आता मस्त भजे सोडून घेऊ. जास्त मोठे मोठे नाही धरायचे, आपण जसे कांद्याचे भजे सोडतो का तसेच सोडायचे इथं. खायला तर इतके चवदार लागतेत ना, तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, परत परत बनवता. नुसते कांद्याचे भजे खाऊ खाऊ कंटाळा येतो ना, त्याच्यामुळे मस्त असे भोपळ्याचे, घोसाळ्याचे, बटाट्याचे खमंग भजे बनवित जायचे. बघू शकता कसे मस्त फुगायला लागले तर, मस्त खमंग वास आलाय बरं का भज्यांचा. आपण कोथिंबीर पण भरपूर घातलेली आहे, भरपूर कोथिंबीर घालायची. पाऊस आल्याच्या नंतर अशी गरम गरम भजे खाण्याची मजाच वेगळी राहते बरं का. कधी पण भजे बनवून खायचे पाऊस आल्याच्या नंतर. मस्त भजे तळून झाले तर आता एक काढून घेऊ आपण. किती खमंग झालेले आहेत बघू शकता. आपल्याला हॉटेलमध्ये पण असे भजे भेटणार नाही तर.
भाग्यश्री, भरपूर भजे होतील ना?
हो भरपूर होतील ना, सगळ्यांनी गरम गरम लगेच खाऊन घ्यायचे बरं का.
बर बर.
आपलं आता हे पण घाणा तळलेला आहे, आता सगळेजण यायला लागले तर गरम गरम भजे खायला. पाऊस चालू आहे चांगला.
भाग्यश्री, झाले ना सगळे भजे?
एक घाण्याचे राहिले ना अजून, आता तुम्ही घ्या गरम गरम, मी काढते तेवढे.
बर बर. मंडळी, भजे तयार झालेत आणि निम्मे भजे तयारच होऊ राहिले, भाग्यश्री काढूच राहिली भजे. तर मंडळी, तुम्ही ना आठवणीने भजे खायला या बरं का. असे खमंग आणि कुरकुरीत भजे झालेत ना. आता भजे बघू शकता कसे बनवलेले आहेत, एकदम गोल गोल भजे झालेले आहेत. हे बघा हे.
आणि अजिबात तेल नाही राहिलेलं भाज्यांमध्ये, तेलकट अजिबात नाही तर
आणि बघू, अजिबात तेलकट नाही मंडळी. हे बघा, बिलकुल म्हणजे बिलकुल तेलकट नाही भजे आपले. तर तनू आणि दादा खायचे ना गरमागरम भजे?
राम कसा खातोय गुतू गुतू.
हो.
बरं बरं, मी वाढून देतो तुम्हाला सगळ्यांना.
राम रामला किती आवडत आहेत रामला
मंडळी, हे बघा, एक वर्षाचा राम आहे.
किती आवडत आहेत रामला.
कसे झाले राम भजे?
छान.
मस्त खातोय नाही?
हो,
त्याला पण चव लागती भाज्यांची.
हम्म.
लय चव लागू राहिली त्याला.
रानभाजीची चव, भजेची चव सगळेच खातो तो.
हो, एवढं मोठं.
घ्या सगळेजण गरम गरम भजे.
जरा चला आई, रामन तू खा.
चला आता मला पहिले भेटले. चलो आता मला पहिले भेटले.
थांब दादा, मी देतो तिकडं.
मंडळी, आता बसलेली आहे सगळी पंगत आणि आता आली आपली बारी भजे खाण्याची. आता तुम्ही आठवणीने भजे खायल्या आणि नक्की बनवा बरं का. भाग्यश्री, भरपूर झाले ग भजे.
हा हो, भरपूर झाले.
चला आता चव सांगायची हा भज्याची. रामला तर खूप भजे आवडलेत भाग्यश्री. तनू, खाल्ले का भजे?
हा.
कसे झाले?
छान झाली.
एकदम छान
हा.
खूप आवडले, लय आवडले तनूला आणि मला तर.
आवडले ना? दादा तुला?
तनुला खूप थंडी वाजायला लागली होती, तिला म्हणलं आता मस्त गरम गरम भजे खायचे इथं.
भाग्यश्री तुला घे ना प्लेट मध्ये.
अहो राम पाय ना.
मी दादा सोबत खाते. रामला पण चव लागली है ना राम? नाही काय भजे खाल्ले बाळा तू?
रामने दोन भजे खाल्लेत.
एकदम टेस्टी झालेले आहेत बरं का, अजिबात तेलकट नाही झालेले.
धर. रामला किती चव लागली.
दादा आवडले ना मग भजे खूप?
हो.
तुला तनू
मला बी.
लय आवडले?
जरा अजून तनू तुला घ्यायचे?
बर बर. तनूच्या आहे प्लेटीत.
दादा तुला देऊ?
नको.
तनू मग तुला भजे आवडले ना भरपूर?
दोन घे ना.
लयच आवडले
तर गरम गरम भजे आपले संपत आलेले आहेत. तुम्ही पण असे भजे बनवा, करून खा अशा पावसाच्या वातावरणामध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. राम नुसता पाण्यामध्ये पळू दे म्हणतो, त्याच्यामुळे बाई घरामध्ये बाईला अण्णाला घेऊन गेल्या आता.
भाग्यश्री?
तर आम्ही सगळेजण अजून खाऊ, गीता भाऊजी.
भजे एकदम छान झाले बरं का.
हो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपला. आणि तुम्ही पण असे मस्त भजे बनवा, सगळ्यांना खाऊ घाला. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.